दुसऱ्यांना चोर बोलणारे मला वाटतं ते विसरून गेले की चोर कोण आहे. 1990, 1992 साली, 1995 साली जुना इतिहास मला वाटतं ते विसरून गेले. ते चोर कोण आहे अख्ख्या अंबरनाथ शहराला माहिती आहे. अरे तू स्वतः चोर आहे, आम्हाला काय सांगतोय तू? गरिबांचं एखाद्याचं काम करून जर मला हे लोक बोलतात फायली भेटतायत तर दाखवा कोणी नगरपालिकेत जर मला कुठली फाईल दिली किंवा मला कुठलं काम दिलेलं आहे. जर मला काम दिले किंवा मला फाईल दिली असेल तर त्याचे जर काम झाले नसेल तर चौकशी करावं. लोकांना हे माहीत आहे की चोर कोण आहे.
INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच काही दिवसापूर्वी ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना शहराधिकारी राहुल सोमेश्वर यांच्यावर विरोधकांच्या माध्यमातून पालिका अधिकाऱ्यांना आंदोलनाच्या अनुषंगाने टॉयलेटचा केक तसेच कुंभकर्णाची प्रतिमा देणाऱ्यांना पालिकेत प्रवेश कसा मिळतो, तसेच आंदोलनाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांकडून विकास कामाच्या फायली घेणे हा काही लोकांचा धंदा असल्याबाबतची बोचरी टीका करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने सदर टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तसेच युवासेना शहराधिकारी राहुल सोमेश्वर यांच्या माध्यमातून पत्रकारांना सदर टीकेबाबत प्रतिक्रियेच्या माध्यमातून प्रत्युत्तर देताना ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी टीका करणाऱ्या विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. तसेच आरोप करणाऱ्यांनी 1990, 92, 95 सालचा स्वतःचा पूर्वीचा इतिहास तपासून मगच आरोप करावेत अशी सूचक प्रतिक्रिया देताना चोर कोण आहे हे संपूर्ण अंबरनाथ शहराला माहीत असल्याबाबतची बोचरी टीका देखील यावेळेस विकास सोमेश्वर यांनी विरोधकांवर केली. तसेच अंबरनाथकरांच्या मूलभूत नागरी समस्येसाठी निष्क्रिय पालिका अधिकाऱ्यांना कुंभकर्णाची प्रतिमा तथा टॉयलेटचा केक देणे अशा उपहासात्मक आंदोलनाच्या अनुषंगाने विरोधकांच्या पोटात दुखत असल्याची प्रतिक्रिया देताना विकास सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाने विकास कामांच्या फायली दिल्या असतील तर ते दाखवून द्यावे असे प्रतिआव्हान देखील त्यांनी विरोधकांना दिले. सदर प्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या समवेत युवासेना शहराधिकारी राहुल सोमेश्वर, माजी नगरसेवक लेनिन मुक्कू, पवन वाडेकर तसेच प्रकाश वाळुंज आदी शिवसैनिक तथा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India Times News.
लोकांना वाईट वाटत असेल तर साहजिक आहे की त्यांचाही काहीतरी इथं साठालोटा आहे. दुसऱ्यांना चोर बोलणारे मला वाटतं ते विसरून गेले की चोर कोण आहे. 1990, 1992 साली, 1995 साली जुना इतिहास मला वाटतं ते विसरून गेले. ते चोर कोण आहे अख्ख्या अंबरनाथ शहराला माहिती आहे. एखाद्याचं काम, गरिबांचं काम करून, गरिबांचं एखाद्याचं काम करून जर मला हे लोक बोलतात फायली भेटतायत तर दाखवा कोणी नगरपालिकेत जर मला कुठली फाईल दिली किंवा मला कुठलं काम दिलेलं आहे. जर मला काम दिले किंवा मला फाईल दिली असेल तर त्याचे जर काम झाले नसेल तर चौकशी करावं. लोकांना हे माहीत आहे की चोर कोण आहे. हे उगाच कोणाला चोराचा आरोप करणं एक पूर्वी बघा कसं होत होता का रात्री चोरी व्हायची, चोरी झाल्यानंतर सामान लपवायचं आणि सकाळी बोंबा घालायची, चोर आला चोर आला. अरे तू स्वतः चोर आहे, आम्हाला काय सांगतोय तू?